नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण अपूर्णांक हा टॉपिक पाहतो आणि यामध्ये अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवणे हे पाहत आहोत आपण. ठीक आहे, तर आजचा शेवटचा व्हिडिओ लहान मोठेपणावरचा. तर यामध्ये बघा सातवा जो नियम आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे. तर यामध्ये बघा सर्व अपूर्णांक अंशाधिक असतील. काय म्हटलेले? सर्व अपूर्णांक कसे पाहिजेत? अंशाधिक पाहिजे, म्हणजे अंश हा छेदापेक्षा मोठा असणार आहे आणि अंश व छेदातील फरक वेगवेगळा असताना, फरक कसा इथे वेगवेगळा आहे, अशा वेळेस अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवायचा आपल्याला. ठीक आहे, तर यामध्ये बघा पाच छेद दोन, पंधरा छेद सात, आठ छेद तीन आणि बारा छेद चार हे सर्वच अ अंशाधिक अपूर्णांक आहे, यांचा अंश हा छेदापेक्षा मोठा आहे आणि यांच्यामध्ये फरक बघा दोन आणि पाच आणि दोन मध्ये तीनचा फरक आहे, इथे सात आणि पाच मध्ये आठचा फरक आहे, इथे आठ आणि तीन मध्ये पाचचा, इथे बारा आणि चार मध्ये इथे आठचा फरक आहे. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा वेगवेगळा फरक आलेला आहे. ठीक आहे, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं बघा, तर ज्यावेळेस अंशाधिक अपूर्णांक असतील आणि त्यांच्या अंश आणि छेदामधील फरक हा तुम्हाला वेगवेगळा मिळत असेल तर जास्त डोकं लावायचंच नाही, सरळ सरळ भागाकार करायचा आपल्याला. आणि भागाकार केल्यानंतर पॉइंट नंतर कमीत कमी दोन अंक आपल्याला जर मिळत असेल तर काढायचे. ठीक आहे, तर पाहिजे पाचला जर दोन ने भागलं तर सरळ सरळ उत्तर मिळतं पाच चार देस म्हणजे किती होणार आहे दोन पॉईंट पाच. याचं जे उत्तर मिळेल आपल्याला हे सरळ सरळ दोन पॉईंट पाच मिळेल, बरोबर आहे. यानंतर पंधरा भागीला सात, वाटलंच हा भागाकार इथे करून घेऊ आपण. पंधराला सात मिळालो, सात दोन्ही चौदा होतात, शून्य आणि इथे नंतर इथे पॉईंट घेणार आपण, इथे दहा, सात सात एक सात, परत इथे सात, इथे उरतील काही तीन, परत शून्य घेऊ, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले दोन उरतील. हे असं चालूच राहणार आहे, त्याला आपण इथे स्टॉप करून टाकू. याचं उत्तर किती दोन पॉईंट चौदा, दोनच पॉईंट पॉईंट नंतर दोनच अंक काढले तिथे, तिथे आठला भाग होता तीनने, तीन दोन्ही सहा, दोन उरतील खाली, नंतर इथे पॉईंट वीस, तीन सकम अठरा, दोन उरणार आहेत, परत एक शून्य घेऊ, वीस होतील, बरोबर आहे. तीन सक अठरा, हे सायकल अशीच चालू राहणार आहे, नेहमी दोनच उरतील खाली, ते स्टॉप करून टाकू. दोन पॉईंट सहासष्ट आणि बाराला जर चारने भागलं तर चार त्रिक बारा म्हणजे ते सरळ सरळ तीन होणार, बरोबर आहे. तर हे सर्व संख्या आता काही जेमतेम दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतरित झालेले आहे, बरोबर आहे.
हा व्यवहारी अपूर्णांक होता, त्यालाच आपण दशांश अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करून घेतलेलं आहे. म्हणजे सहजरित्या आपण सांगू शकतो लहान कोण आणि मोठा कोण. तसे आज आपल्याला बघायचं की दशांश अपूर्णांक दिलेला असेल तर त्याचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा. तर पाहिजे हा दोन पॉईंट पाच आहे, हा दोन पॉईंट चौदा, हा दोन पॉईंट सहासष्ट आणि हा तीन. म्हणजे याचं उत्तर तीन येतं, म्हणजे बाराशे चार हा अपूर्णांक सर्वात मोठा असणार आहे, बाराशे चार. ठीक आहे, यानंतर कोण आहे, इथे दोन पॉईंट पाच आहे, इथे दोन पॉईंट सहासष्ट आहे. पॉईंट नंतरच अंतर लगेच त्यांचं कंपॅरिझन करायचं. या पॉईंट नंतर पाच आहे, इथे पॉईंट नंतर सहा आहे, मोठं कोण ठरतंय हा दोन पॉईंट सहासष्ट वाला, कोण येतो आठशे तीन. आणि या दोघांमध्ये कोण असणार आहे दोन पॉईंट पाच आहे, पॉईंट नंतर इथे पाच आहे, इथे पॉईंट नंतर एक आहे, म्हणजे हा मोठा ठरतोय दोन पॉईंट पाच, किती पाचशे दोन. आणि सर्वात शेवटी हा असणार आहे दोन पॉईंट चौदा पंधराशे सात. तर हा असणार आहे सर्वात मोठा अपूर्णांक आणि हा लहान. आणि हा जो क्रम मिळतोय आपल्याला हा उतरता क्रम आहे. जर चढता क्रम हवा असेल तर मग इथून सुरुवात करावी लागेल, पंधराशे सात नंतर पाचशे दोन, आठशे तीन आणि बाराशे चार या पद्धतीने. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला सर्व अंशाधिक अपूर्णांक दिलेले असतील आणि त्यांच्या अंश आणि छेदाचा फरक वेगवेगळा मिळत असेल तर सरळ सरळ भागाकार करा. असं केल्यानंतर लगेच उत्तर येईल, जास्त वेळ लागणार नाही. फक्त पॉईंट नंतर कमीत कमी दोन अंक काढा. जर समजा काही वेळेस काय होतं की एका अंकामध्ये काम होत नाही, मग दोन अंक काढलेले बरे असतात, त्यासाठी कमीत कमी दोन काढूनच ठेवायचे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे दशांश रूपात कन्वर्ट होतं आणि अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही त्याला कंपेअर करू शकता. यानंतर पाहूया आठ नंबरचा नियम. तर यामध्ये बघा, यामध्ये सर्वच अपूर्णांक हे दशांश अपूर्णांक असतील. दशांश अपूर्णांक दिलेले असेल तर त्यांची कंपॅरिझन कशी करायची हे पाहूयात. तर यामध्ये काय करायचं तुम्हाला, अगोदर सुरुवातीला दशांश अपूर्णांक जर दिलेले असतील तर सरळ सरळ एका एका अंकाची कंपॅरिझन करत चालायची. ठीक आहे, तर सुरुवातीला जी कंपॅरिझन तुम्ही करणार आहे ती दशांश चिन्हाच्या अगोदर जी संख्या असणार आहे त्यांची कंपॅरिझन करा. जर तिथेच जर तुम्हाला कोणी मोठा मोठी संख्या आढळत असेल किंवा लहान संख्या आढळत असेल तर तिथेच तुम्ही लहान मोठेपणा ठरवू शकता. जर समजा पॉइंटच्या अगोदरची संख्या सगळ्यांची सारखीच आहे, सगळ्यांची सारखीच आहे, तर नंतर पॉइंट नंतर एक एक अंक तुम्हाला कंपेअर करायचं, म्हणजे सर्वांची तुलना करायची, ज्याच्यामध्ये ज्याचा अंक मोठा तो अपूर्णांक तुम्हाला मोठा दिसेल. ठीक आहे, आणि ज्याचा लहान तो अपूर्णांक लहान असणार आहे. तर पाहिजे चार पॉईंट बावन्न, तीन पॉईंट बहात्तर, चार पॉईंट त्रेपन्न आणि दोन पॉईंट सतरा या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. सर्वच्या सर्व पॉईंट मध्ये मी तुम्हाला काय सांगितलं की पॉईंटच्या अगोदर सुरुवातीला काय करायचं, पॉईंटच्या अगोदर जी संख्या आहे त्यांची कंपॅरिझन करूयात आपण, तुलना करूयात. जर तिथे जर आपल्या लक्षात आलं कोण लहान आहे आणि कोण मोठं आहे तर समोर जाण्याची गरज नाही. तर हा इथे चार आहे, इथे तीन आहे, इथे चार आहे, इथे दोन आहे. ठीक आहे. आता चार पॉईंट बावन्न आणि चार पॉईंट त्रेपन्न या दोन संख्या तीन पॉईंट बहात्तर आणि दोन पॉईंट सतरा पेक्षा मोठ्याच आहेत हे आपल्याला लगेच लक्षात येते, कारण की पॉईंटच्या अगोदर चार चार आणि इकडे तीन आणि दोन आहे, बरोबर. पण तरी सुद्धा आता या दोघांची कंपॅरिझन करावी लागेल. मग कशी करायची, तर इथे बघा दोन्ही अंक सारखे, इथे कंपॅरिझन करता येत नाही. पॉईंट नंतर जो पहिला अंक आहे इथे पण पाच आहे, इथे पण पाच आहे, इथे सुद्धा आपल्याला कंपॅरिझन करणार करता येणार नाही, कारण दोन्ही अंक सारखेच आहे. नंतरचा अंक घ्या, इथे दोन आहे आणि इथे तीन आहे, मग मोठा अंक कुठे आहे? इथे. मग सर्वात मोठा अपूर्णांक कोण असणार आहे? चार पॉईंट त्रेपन्न हा असणार आहे. तर तो अगोदर लिहून चार पॉईंट त्रेपन्न. ठीक आहे, हा कटला. ठीक आहे, याच्यानंतर कोण असणार आहे? हाच असणार आहे चार पॉईंट बावन्न, आपण कटलाय. आता इथे सहज लक्षात येते की इथे मोठं कोण आहे? तीन आहे, तीन पॉईंट बहात्तर आणि सर्वात शेवटी कोण असणार आहे? दोन पॉईंट सत्तर. तर यामध्ये बघा हा सर्वात मोठा अपूर्णांक असणार आहे आणि हा सर्वात लहान, आणि हा जो क्रम मिळतोय आपल्याला हा उतरता क्रम आहे. चढता क्रम हवा असेल तर याला फक्त उलट करायचे, हा नंतर हा नंतर हा, या पद्धतीने. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीने याला कम्पेअर करता येतं, जास्त डोकं लावण्याची गरज नाही. दुसरा एक्झाम्पल पहा, पाच पॉईंट शून्य सात, पाच पॉईंट एकोणतीस, पाच पॉईंट सात आणि पाच पॉईंट दोनशे सत्तावन्न. आता यामध्ये बघा सर्वांच्या ठिकाणी पॉईंट अगोदर पाच पाच आलेले. मग पहिले अंक तुम्ही पहिल्या संख्येवरून किंवा अंक त्याला कम्पेअर नाही करू शकत, त्याच्यावरून सांगता येणार नाही आपल्याला. मग पॉईंट नंतरचा अंक बघा, इथे शून्य आहे, इथे दोन आहे, इथे सात आहे आणि इथे दोन आहे. मग सर्वात मोठा कुठे येतोय? इथे. तर पॉईंट नंतर लगेच इथे सात आहे, तर ही संख्या मोठी असणार आहे. आता काहींना असा प्रश्न पडला असेल, इथे तर पाच पॉईंट दोनशे सत्तावन्न नाही, पॉईंट नंतर जास्त मोठी संख्या वाटते दोनशे सत्तावन्न, पण तसं काही नसतं, तसं काही नसतं, जी संख्या तेवढीच लहान राहते. फक्त इथे तुम्हाला कसं कम्पेअर करत जायचं, एका एका डिजिटनी कम्पेअर करत जायचं, त्याच वेळेस तुम्हाला सोपं जाईल, नाहीतर तुम्ही इथे चुकू शकता. ठीक आहे, आता हालाकी जरी हे पॉईंट पाच पॉईंट सात दिसत असेल तरी ही संख्या याच्यापेक्षा मोठी, कारण पॉईंट नंतर लगेच सात येत आहे आणि ते दोन येत आहे. ठीक आहे, हे बघायचं आपल्याला. तर पाच पॉईंट सात हा नंबर कटला. आता इथे बघा परत कम्पेअर करा, आता इथे पाच पॉईंट शून्य आहे, इथे पॉईंट नंतर दोन आहे आणि इथे पण दोन, म्हणजे या याच्यापैकी हे दोन मोठे, पण या दोन मध्ये कोण मोठा आहे तर पहा ते आता इथे कम्पेअर करता येत दो दोन्हींचे नंबर सारखेच येते. नंतरचा दोन नंबरचा अंक घ्या, इथे नऊ आहे, इथे पाच आहे, मग मोठा कोण असणार आहे? हा असणार आहे, कारण नऊ हा पाच पेक्षा मोठा येतोय. ते पाच पॉईंट एकोणीस. ठीक आहे, आणि ते या दोघांमध्ये सरळ सरळ हाच मोठा मिळतोय आपल्याला, हा पाच पॉईंट दोन पाच पॉईंट दोन पाच सात आणि सर्वात लहान कोण असणार आहे पाच पॉईंट शून्य सात पाच. ठीक आहे, तर हा झाला सर्वात मोठा, हा सर्वात लहान अपूर्णांक. आणि हा जो क्रम मिळतो आपल्याला हा उतरता क्रम असणार. ठीक आहे, सर्वात अगोदर मोठी संख्या आहे, नंतर त्याच्यापेक्षा लहान, नंतर त्याच्यापेक्षा लहान या पद्धतीने. आणि चढता क्रम हवा असेल तर याला फक्त उलट करायचं. यानंतर बघा शून्य पॉईंट शून्य पंच्याऐंशी, शून्य पॉईंट शून्य त्र्याहत्तर, शून्य पॉईंट एकशे पाच, शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. तर यामध्ये पॉईंटच्या अगोदर जी संख्या आहे शून्यच आहे, इथे कम्पेअर करता येणार नाही. नंतर पॉईंटच्या नंतरचा अंक बघा, इथे शून्य, इथे शून्य, इथे पण शून्य, फक्त इथे एक आहे, म्हणजे मोठा कोण आहे हा शून्य पॉईंट एकशे पाच. ठीक आहे, हा कटला. चला यांच्यामध्ये बघा इथे पॉईंट नंतर शून्य, इथे पण शून्य, इथे पण शून्य, कम्पेअर करता येत नाही. नंतर दोन नंबरचा अंक बघा, इथे आठ आहे, इथे सात आहे, इथे शून्य आहे, मग मोठा कोण असणार आहे? आठ वाला असणार आहे, शून्य पॉईंट शून्य आठ पाच संपला. आणि या दोघांमध्ये इथे पॉईंट, इथे दोन ठिकाणी शून्य शून्य, इथे कम्पेअर करता येत नाही. दुसरा अंक सात, इथे शून्य, म्हणजे मोठा कोण आहे हा शून्य पॉईंट शून्य सात तीन आणि सर्वात लहान हा शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. ठीक आहे, तर यामध्ये शून्य पॉईंट एकशे पाच हा सर्वात मोठा अपूर्णांक आणि हा लहान. बरेच मुलं दशांश चिन्ह दिलेले असेल, सॉरी दशांश अपूर्णांक दिलेले असेल तर गोंधळतात लहान मोठेपणा ठरवण्यासाठी. सरळ सरळ एक एक अंकाचा कम्पेअर करत चला, तुम्हाला आन्सर मिळून जाईल. शेवटचं एक्झाम्पल शून्य पॉईंट शून्य शून्य पाच, शून्य पॉईंट शून्य शून्य आठ शून्य पाच, शून्य पॉईंट शून्य दोन डबल शून्य चार, शून्य पॉईंट शून्य नऊ एक.
तर यामध्ये पॉइंटच्या अगोदर सर्व शून्यच आहेत कम्पेअर करताना. नंतर पॉइंट नंतरचा पहिला अंक इथे शून्य, इथे शून्य, इथे शून्य, इथे पण शून्य, नाही कम्पेअर करतो. दोन नंबरचा अंक पहा, इथे शून्य, इथे शून्य, इथे दोन आहे, इथे नऊ आहे. मग मोठं कोण असणार आहे? दोन पेक्षा नऊ मोठे आहेत, म्हणजे हा शेवटचा शून्य पॉईंट शून्य नऊ एक हा सर्वात मोठा असेल. या नंतर बघा शून्य पॉईंट नंतर हा शून्य, हा शून्य, हा शून्य नाही जमत. दोन नंबरचा अंक बघा, इथे शून्य, इथे शून्य, इथे दोन आहे, हा मोठा असणार आहे शून्य पॉईंट शून्य दोन डबल शून्य चार. या दोघांमध्ये बघा पॉईंट नंतर दोन शून्य, इथे पण दोन शून्य, तीन, तिसरा अंक इथे पाच आहे, इथे आठ आहे. मग मोठं कोण ठरणार आहे? पाच की आठ, आठ. ही संख्या येणार इथे शून्य पॉईंट शून्य शून्य आठ शून्य पाच. आणि सर्वात लहान संख्या कुठली असणार आहे? ही असणार आहे शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. तर हा झाला सर्वात मोठा अपूर्णांक आणि हा झाला सर्वात लहान अपूर्णांक. आणि हा जो क्रम आपल्याला मिळतोय हा उतरता क्रम. चढता क्रम लावायचा असेल तर उलट करायचं, ही संख्या अगोदर येणार, नंतर ही, नंतर ही आणि नंतर ही. तर या पद्धतीने जर तुम्हाला दशांश अपूर्णांक दिलेले असतील अतिशय सहज तुम्ही त्याला कम्पेअर करू शकता. फक्त तुम्हाला एक एक अंक कम्पेअर करत जायचंय. ठीक आहे. तर यानंतर एक शेवटचा रूल आहे, तो एक पूर्णांकयुक्त अपूर्णांकावर. यानंतरचा शेवटचा नियम हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाच्या संदर्भात आहे. ठीक आहे. तर याचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा? तुम्हाला जे काही पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेले असेल तर त्यामध्ये जो अं, पूर्ण संख्येचा जो भाग आहे त्यावरूनच तुम्हाला प्रथमतः ठरवायचं की तो कुठला अपूर्णांक लहान आहे आणि कुठला मोठा आहे. जर समजा ते पूर्ण त्या पूर्ण संख्या जर सगळ्यांच्या सारख्या असतील मग त्यावेळेस तुम्हाला जो नंतर छेदाधिक अपूर्णांक असतो पूर्णांक अपूर्णांकामधला त्याच्यावरून ठरवायचे. आणि मग त्याच्यासाठी नियम कोणते वापरायचे? आतापर्यंत जे आपण छेदाधिक अपूर्णांकासाठी जे नियम बघितले, जिथे जे छेदाधिक येणार आहे तेच नियम तुम्हाला त्याला वापरायचे. ठीक आहे, नवीन याच्यामध्ये काहीच नाहीये. तर पॉईंट एट पहिले एक्झाम्पल दोन पूर्णांक एक छेद चार, पाच पूर्णांक दोन छेद सहा, तीन पूर्णांक पाच छेद आठ आणि एक पूर्णांक दोन छेद पाच. तुम्हाला काय सांगितलं मी सुरुवातीला, ज्या पूर्ण संख्या आहेत त्यांच्यावरूनच कंपॅरिझन करून बघा, होत असेल तर तिथूनच होऊन जाईल. इथे बघा दोन आहे, इथे दोन आहे, इथे पाच आहे, इथे तीन आहे आणि इथे एक. सरळ सरळ बघा हा पूर्णांक मोठाच असणार आहे, पूर्णांक एक पूर्णांक पाच पूर्णांक दोन छेद सहा, कारण याची जी पूर्ण संख्या आहे ती मोठी बाकीच्यांपेक्षा. नंतर कोण आहे? तीन, तीन पूर्णांक पाच छेद आठ यानंतर दोन पूर्णांक एक छेद चार आणि शेवटी एक पूर्णांक दोन छेद पाच. झाला याचा लहान मोठेपणा. ही संख्या सर्वात मोठी असेल आणि ही संख्या सर्वात लहान असणार. आणि हा जो क्रम आपल्याला मिळतोय हा उतरता क्रम आहे. चढता क्रम लावायचा असेल तर इकडून संख्या स्टार्ट करावा लागणार. ठीक, तर या पद्धतीने आपण फक्त कशावरूनच केले, ज्या पूर्ण संख्या आहेत तिच्यावरूनच आपल्याला सहज लक्षात येते की कुठली संख्या लहान आहे कुठली मोठी. दुसरं एक्झाम्पल पहा. आता यामध्ये सात पूर्णांक दोन छेद पाच, सात पूर्णांक एक छेद पाच, सात पूर्णांक तीन छेद पाच आणि सात पूर्णांक चार छेद पाच. आपण काय केलंय, ही जी पूर्ण संख्या ही सगळ्यांची सारखी घेतलेली यावेळेस. आता यावेळेस सगळ्यांची पूर्ण संख्या सारखी, मग इथे या संख्येवरून आपल्याला कम्पेअर करता येणार नाही. मग आपण छेदाधिक अपूर्णांकाकडे जाणार आहे. ते दोन छेद पाच आहे, ते एक छेद पाच, ते तीन छेद पाच, ते चार छेद पाच. आतापर्यंत जे नियम झालेले छेदाधिक साठी तेच त्याला वापरायचे आपल्याला. जो अपूर्णांक आपल्याला मोठा वाटेल छेदाधिक अपूर्णांक, ती संख्या मोठी असणार आहे. आता एकंदरीत सगळ्यांचा छेद इथे सारखा असेल आणि ज्यावेळेस खरं तर ते व्यवहारी अपूर्णांक आणि ज्यावेळेस त्यांचा छेद सारखा असतो त्यामध्ये ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. ठीक आहे, मग यामध्ये सर्वात मोठा अंश कोणाचा आहे, याचा चार छेद पाच. तर मग ही संख्या सगळ्यात मोठी असणार आहे सात पूर्णांक चार छेद पाच. यानंतर कोण आहे, हे तीन आहे, सात पूर्णांक तीन छेद पाच. यानंतर हा नंबर लागेल सात पूर्णांक दोन छेद पाच आणि सर्वात लहान ही संख्या असेल सात पूर्णांक एक छेद पाच. बघा याचा अंश सर्वात मोठा आहे म्हणून हा मोठा असणार आहे, नंतर त्याच्यापेक्षा लहान हा तीन वाला, नंतर दोन, नंतर एक, या पद्धतीने. तर हा सर्वात मोठा अपूर्णांक असणार आहे आणि हा लहान अपूर्णांक असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. आता शेवटचं बघा, इथे पण सेम तसंच घेतलेलं आहे आपण, ह्याच्या पूर्ण संख्या सगळ्यांच्या सारख्याच आहेत. मग आपल्याला लहान मोठेपणा हा छेदाधिक अपूर्णांक ठरवावा लागणार आहे. तर यामध्ये बघा सगळ्यांचा अंश हा सारखाच आहे आणि ज्यावेळेस सगळ्यांचा अंश सारखा असतो त्यावेळेस ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा असतो. मग याच्यामध्ये सगळ्यात लहान छेदावाला कोण आहे, हा सातवा, तर हा मोठा असणार आहे पाच पूर्णांक चार छेद सात. त्याच्यापेक्षा लहान कोण असेल मग हा आठवा, पाच पूर्णांक चार छेद आठ. याच्यापेक्षा लहान कोण असणार आहे, हा नऊवाला, पाच पूर्णांक चार छेद नऊ आणि सर्वात लहान कोण असेल हा नऊवाला, पाच पूर्णांक चार छेद नऊ. बघा याचा छेद सर्वात लहान आहे म्हणून हा सर्वात मोठा असणार आहे. हा मोठा अपूर्णांक आणि हा आणि हा जो क्रम येतोय हा आपला उतरता क्रम आहे, याला चढता क्रम सुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सुरुवातीला पूर्ण संख्या बघून घ्यायची, तिच्यावरून जर कंपेअर करता येत असेल तर तिथूनच करा, नसेल जमत तर मग जे आपले नियम झालेले आहेत ते शताधिक अपूर्णांकासाठी ते नियम वापरा आणि त्यावरून तुम्ही लहान मोठेपणा ठरवा. तर एकंदरीत सर्व नियम आपण बघितलेले आहेत, तर याचाच उपयोग करून तुम्ही कुठलाही अपूर्णांक तुम्हाला दिलेला असेल तर तुम्ही सहजरित्या त्याचा लहान मोठेपणा ठरवू शकता. ठीक, आता यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे आपला, त्यामध्ये आपण जो व्यवहारी अपूर्णांक पाहतोय आपण, तर त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या सर्वच क्रिया इथं आपण घेणार आहोत. ठीक आहे.